संपूर्ण भारतात राहुल गांधीच्या नेतृत्वात भारत जोडो यात्रा व भारत जोडो न्याय यात्रेची सुरुवात करण्यात आली आहे. या यात्रेचे आगमन येत्या चौदा मार्चला नाशिक शहरात होणार असून नाशिक शहर काँग्रेस कमिटीकडून जोरदार तयारी सुरू असल्याचे बोलले जात आहे. त्याच अनुषंगाने सातपूर विभाग काँग्रेसकडून देखील राहुल गांधी यांच्या स्वागतासाठी जोरदार सुरू आहे. चौदा तारखेला सातपूर परिसरातील बाजार वस्तीच्या भागात त्यांची यात्रा पोहोचणार असून कामगार वस्तीतल्या नागरिकांच्या अडीअडचणी राहुल गांधी जाणून घेणार असल्याची माहिती सातपूर ब्लॉक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. या भारत जोडोचे सातपूर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी दीपक राव, शहर चिटणीस माया काळे, सातपूर महिला ब्लॉक अध्यक्ष कैलास कडलक, सातपूर ब्लॉक अध्यक्ष विजय तिवडे, सातपूर ब्लॉक उपाध्यक्ष सरचिटणीस अमोल सूर्यवंशी, चंद्रकांत निर्वाण, वैशाली थोरात, रमेश शेवाळे, डॉक्टर अमृत सोनवणे, श्याम गव्हाणे, इम्तियाज खान, सुमित अहिरे, जयश्री गवळी, योगेश खरात, ज्योती तायडे, शोभा भोये, संगीता वाकसरे, सोनाली तिवडे यांनी या न्याय यात्रेच्या नियोजनाप्रसंगी परिश्रम घेतले आहेत. या नेमके यात्रेचे स्वरूप कसे असणार, कशा पद्धतीने आयोजन असणार याबाबत सविस्तर माहिती सातपूर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. बघूयात सविस्तर.
भारताचे ने आमच्या का नेते हे खासदार श्री राहुलजी गांधी यांचं नाशिकमध्ये नाशिक पुण्यनगरीमध्ये आगमन होत आहे. त्या आगमनानिमित्त विविध ठिकाणी असा जल्लोषात त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये शेतकरी बांधव असो, कामगार बांधव असो किंवा अ, सामान्य ज्या नागरिक असो, अ, घर घरेलू कामगार असो, यांच्या हक्कासाठी ते अ, न्याय भारत जोडो न्याय यात्रा अशी त्यांचं ती संकल्पना असून ते प्रत्येक घटकाला त्यांना सामावून घ्यायचे. त्या घटकाला सामावून घेताना त्यांना अ, त्या घटकांचं म्हणणं अ, मनोगत अ, ऐकून घ्यायचं. याच्यासाठी नागरिकांनी प्रत्येकाच्या नागरिकांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी ते स्वतः रस्त्यावर अ, रोड शो करणार आहेत. तर त्यासाठी आपण सगळ्या नागरिकांनी स्वतःचं अ, मनोगत व्यक्त करण्यासाठी राहुल गांधींना तुमची भेट अ, होऊ शकते, ही अ, कोणाला बी कोणाची भेट होऊ शकते आणि राहुल गांधी त्यांना भे भेटू शकता. त्याच्यामुळं प्रत्येक नागरिकांनी आपल्या स्वतःच्या अ, हक्कासाठी आपण अ, सातपूर छत्रपती महाराज अ, छत्रपती शिवाजी महाराज कमानीजवळ आपण भाजी मंडईजवळ जिथं कार्यक्रम ठेवला, आयोजित केला आहे, तिथं सगळ्या नागरिकांनी अ, सातपूर शहर शहराच्या आजूबाजूच्या जेवढे नागरिक असेल त्यांनी अ, आम्हाला सहकार्य करावं. जसं जसं हजारोच्या लोकसंख्येने राहुल गांधींचं स्वागत करावं ही विनंती करतो. ध- धन्यवाद.
आपल्या नाशिकला खूप मोठं सौ सौभाग्य प्राप्त झालेलं आहे. आज काँग्रेस पक्षातील ज्या काँग्रेस पक्षातल्या काँग्रेस पक्षा या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं आणि त्या बलिदानाचे जे सुपुत्र आहे राहुलजी गांधी आणि त्यांच्या ज्या भारत जोडो यात्रा, नंतर भारत जोडो न्याय हक्क यात्रा ही नाशिकमध्ये प.
येत आहे. द्वारका ते चौक मंडई, चौक मंडई ते शालीमारला चौक सभा आहे. नंतर सी बी एसला वकिलांचं निवेदन घेणार आहे ई व्ही एम मशीन विरोधात. तिथून मग महिला काँग्रेस त्यांचं स्वागत करणार आहे आणि तिथून डायरेक्ट थेट ते सातपूरला येणार आहे. सातपूरला त्यांची शहर शहर जी रोड शो आहे तो संपणार आहे आणि तिथून ते डायरेक्ट त्र्यंबकला त्र्यंबकेश्वरला जाणार आहेत. तिथे त्यांचं अभिषेक आणि आदिवासी लोकांशी संवाद आहे, सभा आहे छोटीशी आणि तिथे ते थांबणार आहे. घोडचुंडी या ठिकाणी थांबणार आहे. पण ह्या कार्यक्रमासाठी म्हणजे त्यांच्या स्वागतासाठी माझे सर्व ब्लॉक कमिटीतले पदाधिकारी आपले दीपकजी राव, ब्लॉक अध्यक्ष कल्डकजी कल्डकजी कैलास कल्डकजी, आपले उपाध्यक्ष विजयजी तिवडे, खरात साहेब, निर्वाण काका असे संपूर्ण महिला पदाधिकारी आणि पुरुष पदाधिकारी मिळून मोठ्या जल्लोषात आम्ही त्यांचा उत्सव समार स्वागत समारंभ पार पाडणार आहोत.
महिला
त्याच्यासाठी आम्ही संपूर्ण तयारी ढोल ताशासहित आम्ही संपूर्ण तयारी केलेली आहे आणि या कार्यक्रमासाठी स्वागतासाठी अगदी सातपूर शहरातून कान्याकोपऱ्यातून जनसंवाद जन जनता ही आम्हाला प्रतिसाद देत आहे आणि देणार. आणि राहुल गांधींचं खूप मोठ्या जल्लोषात आम्ही हा स्वागताचा कार्यक्रम पार पाडणार आहोत आणि यासाठी आम्ही सर्व जनतेला आव्हान केलं आहे आणि जनता आम्हाला शंभर टक्के प्रतिसाद देत आहे त्यांच्या स्वागतासाठी.
स्वागत. दिनांक चौदा रोजी माननीय खासदार राहुलजी गांधी यांचे नाशिक शहरात आगमन होत आहे. द्वारकापासून ते चौक मंडई, चौक मंडईपासून अशी भव्य ही रोड शो आयोजित करण्यात आलेला आहे आणि तिथं शालीमार येथे चौक सभा आहे. चौक सभानंतर ते त्र्यंबक मा रोड मार्गे सातपूरला थांबणार आहे. सातपूरला आम्ही सातपूर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने सन्मान्य अध्यक्ष कैलासजी कडलाखे, महिला काँग्रेसचे अध्यक्ष ब्लॉक अध्यक्ष माहिता काळे तिवडेची, आम्ही सर्व सातपूर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने एक भव्य दिव्य असे कार्यक्रम ठेवलेले आहे सातपूर टाऊन चौकीपाशी. तर आम्ही सातपूर शहर काँग्रेसतर्फे सातपूरवासियांना असे नम्रपणे आवाहन करतो, या ठिकाणी चौदा तारखेला गुरुवारी चार वाजता सर्वांनी जमावे अशी नम्र विनंती.
भारताचे लोकप्रिय खासदार श्री राहुलजी गांधी यांचं भारत जोडो यात्रा नाशिक शहरामध्ये उपलब्ध होत असताना द्वारका सर्कल ते सातपूर या ठिकाणी जी भारत जोडो यात्रा आहे ती पाय पायी जाणारी यात्रा आहे. या सर्व काँग्रेस कमिटीमध्ये एक उत्सवाचं प्रदेशच्या ठिकाणी व ब्लॉक अध्यक्षामध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि आमच्या महाप्र आम्हाला प्रतिसाद देताना महाविकास आघाडीचे काही घटक पक्ष तसेच राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना तसेच कम्युनिस्ट पक्ष व शेतकरी कामगार पक्ष, इतर सर्व पक्ष आम्हाला सोबत भारत जोड भारत जोडो यात्रामध्ये सह सहभागी होत असताना तसेच राहुलजी गांधी हे पायी चालत असताना गोरगरिबांची, आदिवासी, द दलित व बाकी ओबीसी ओपन समाजाची दखल घेत असताना जो युवा युवा वर्ग आहे, जो अक्षर सुशिक्षित असून तो बेरोजगारीचा प्रश्न मांडण्यासाठी आणि जो युवकांचं सगळं जाणणारा हा एक नेता आहे.
नाही, पत्र नाही आलं, पण ते यांच्याकडे दीपक राव आहे.
आज तो खऱ्या अर्थाने दिल्ली ते गल्लीत असा त्याचा प्रवास आहे. त्या प्रवासामध्ये ते त्याला कळतंय खरंच बा खालच्या पातळीला कसं असतं आणि वरच्या पातळीला असा हा नेता आमचा गोरगरिबांचा नेता, ज्यां ज्यांच्यापासून आज आम्हाला एक चांगली ऊर्जा निर्माण झालेली आहे. या नाशिक शहराला असं चैतन्य वातावरण तयार करण्याची जी काँग्रेसची जी भरारी आहे ती उंच येणाऱ्या लोकसभेमध्ये चांगला प्रतिसाद मिळेल. आणि थोडक्यात सांगायचं झालं तर हे सगळे बी जे पीच्या विरोधामध्ये एक चैतन्य असं वातावरण आमचं तयार होत असताना आम्हाला महाविकास आघाडी व बाकी इतर छोटे घटक पक्ष आम्हाला तसेच आता वंचित पण आमच्या सोबत यायच्या प्रयत्नामध्ये आहे. आम्ही सर्वांना सोबत घेऊन जो आपला सातपूर टाउन हॉल आहे तिथं आम्ही त्यांचं राहुलजी गांधी यांचं भव्य दिव्य असं स्वागत करणार आहे. मी सर्व पिंपळगाव बावला ग्रामस्थ व सातपूर शहर, नाशिक या सर्वांना एक आवाहन करतो की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने चौदा दिनांक गुरुवार या ठिकाणी चार वाजेला सातपूर येथे टाउन हॉल येथे सर्वांनी उपस्थित राहावे. मी पूर्ण ब्लॉक कमिटीच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. हो, आत्ताच आमच्या मायाताई काळे सातपूर महिला अध्यक्ष तसेच कडलक भाऊ कैलास भाऊ कडलक हे सातपूर ब्लॉक अध्यक्ष आहे आणि प्रदेश सरचिटणीस दीपक दीपक भाऊराव यांच्या या उपस्थित हा पत्रिका पत्रकार परिषद झाली. त्या ठिकाणी मी पत्रकारांचं पण पुन्हा एकदा स्वागत करतो. असेच पुन्हा आम्हाला एक संधी द्या व आमचे प्रश्न न्याय हक्कासाठी तुम्हीच मांडणारा एक पत्रकार जो वर्ग आहे तो आमचा एक प्रश्न मांडणारा एक मोठा मुख्य आमच्या वाचा फोडणारा एक संघ आहे, तो आम्हाला मदत करील वारंवार अशी अपेक्षा व्यक्त करतो मी.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.